आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ, अचूक बातमी.
मी संजय मदने, उपसरपंच पुळुजवाडी. हे संजय अण्णानं कृत्य केलेलं, धनगर समाजाला इकलं. उद्याच्या 20 तारखेला संजय अण्णा ही 20 तारखेला पिठीतनं धावतो तुम्हाला. धनगर समाजाची काय पावर आहे? धनगर समाज इकलात का तुम्ही? स्वतः मालक आहे का धनगर समाजाचा? तुम्हाला 20 तारखेला पिठीतनं धावून देतो. हे धनगर समाजाची अशी हळचटणा करणं ही तुमचं कृत्य नाही. तुम्ही धनगर समाजाचा नेतं म्हणून जिल्ह्यात फिरता, काय कारणानं फिरता तुम्ही? आता तुम्हाला धनगर मनाची सुद्धा आम्हाला लाज वाटाली. आता मी स्वतः धनगर समाजाचा आहे. ते संजय अण्णानं कृत्य केलं. धनगर उद्याच्याला 20 तारखेला संजय अण्णा तुम्हाला धावून देतील ही धनगर समाजाची काय पावर आहे ती. पहिलं धनगर समाजाला 27% आरक्षण शिल्लक असताना पवार साहेबांनी दिलं नाही. संजय अण्णानं प्रवेश केला पवार साहेबाच्या पक्षात. पुन्हा पवार साहेबाच्या पक्षात ही करून अपक्ष अर्ज भरला. अपक्ष अर्ज घेऊन बॅग घेऊन काय पुन्हा अजून तुतारीत प्रवेश केला. शरद पवारनं काय जे समजा इस्तू लावून ठेवला आहे धनगर समाजाला आणि शेवटाला फिरून अजून ती गडी तिथंच गेलाय. अपक्ष अर्ज ठेवायचा. धनगर समाजाने तुम्हाला मतं तर टाकली असती अण्णासाहेब. तुम्ही असं पाक धनगर समाजाचा वाटोळ करून ठेवलं पाक. याचा उद्रेक उद्याच्या 20 तारखेला अण्णासाहेब तुम्हाला पेटीतनं धावतेली. धनगर समाजाची काय ताकद आहे ती. तुम्ही सध्या तुतारीत प्रवेश केला दुसऱ्यांदा, का तुतारीत तुम्ही प्रवेश केला म्हणून काय धनगर समाज तुमच्या संग येणार नाही. धनगर समाज हा जागेला थांबलेला आहे. उद्याच्या 20 तारखेला तुम्हाला, उद्याच्याला 20 तारखेला तुमची जागा तुम्हाला दावून देतील. ही संजय अण्णा क्षीरसागर तुम्हाला शेवटची एक संधी होती. तुम्ही संधीचं सोनं करून घ्यायचं, ती चांदी करून घेतली.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.